हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला मी आता चालले आहे नर्मदा लॉन्सला सिन्नरमध्ये हळदीच्या फंक्शनसाठी. तर मस्त ही पिवळ्या रंगाची साडी मी नेसली आहे आणि साधं सिंपलच आवरलं आहे, पटापट आवरलं कारण खूप काम होतं घरात, लाडू बनवायचे होते. तर टाईम तर झालेला आहे, हळदीचा कार्यक्रम पण तिथे सुरू झालेला आहे. मावशी मोठी बहीण सर्व गेले आहे, मीच राहिली घरी. तर चला आता तिकडे जाऊ आणि सर्व काही कार्यक्रम शेअर करते तुम्हाला, तर बघत राहा आजचाही व्हिडिओ.
राहुल जिमला गेला होता, घरी गाडी नव्हती, त्यामुळे मी पायी पायीच चालली होती. रस्त्यातच मला अर्चना, अंशू, आई पण दिसल्या, स्कूटीवर चालल्या होत्या त्या पण हळदी फंक्शनसाठी. आणि बाप्पांचं मंदिर तिथूनच जवळ आहे, तर आई दर्शन घेत होती गाडीवर बसल्या बसल्या. तर अगदी बाप्पांच्या मंदिराच्या जवळच हे नर्मदा लॉन्स आहे, तिथेच लग्न आणि हळदीचा कार्यक्रम होणार आहे. तर हळदीचा कार्यक्रम सुरू झालेला होता, मला यायला उशीरच झाला होता. मोठी बहीण, मावशीची मुलगी तेजू ती पण आलेली होती.
हाय आता आलो आहे आम्ही हळदीच्या कार्यक्रमाला.
तर आता तुम्ही म्हणाल ताई हळदीचा कार्यक्रम कोणाचा, तर भारती मावशी आहे ना माझी, तिची सून गायत्री, तिच्या भावाचं लग्न आहे. तर ती शेजारी उभी, तिथे ग्रे कलरचा तिने घागरा वेअर केलेला आहे. तर तिच्या लहान्या भावाची हळद आहे आणि नवरदेव राहुलचा फ्रेंड पण आहे, तर त्यामुळे आम्ही लग्नाला आलो. आमच्या घराजवळच राहायला येते गायत्री. आता भावासोबत आहे ना फोटोशूट करते, म्हणजे हळद लावते. बरीच गर्दी होती, कॅमेरावाले पण समोर उभे होते, त्यामुळे जास्त काही व्यवस्थित शूट करता आलं नाही, पण तुम्हाला थोडंफार दाखवते लांबून झूम करून. ऋतू आणि ऋतूचे मिस्टर पण आले होते, पूजा काही आली नाही, तर ते पण फोटो वगैरे काढताय नवरदेवासोबत. नवरदेवाला हळद लागून झालेली होती. बराच उशीर झालेला होता हळदीच्या कार्यक्रमाला, आठ वाजले होते. आठ नंतर नवरीला पण हळद लावायला सुरुवात केली होती. तर नवरी ना माझ्या मैत्रिणीची मुलगीच आहे, तर आम्ही एकाच गल्लीमध्ये राहतो, म्हणजे आईच्या घरासमोरच तिचं माहेर आहे. तर ती पण मला आली होती घरी सांगायला. तर मग आम्ही हळदीला आलो आणि हळदी फंक्शन खरंच खूप छान झालं.
आम्ही चाललोय आमच्या भावाच्या बर्थडेला.
हा, हळदीचाच बर्थडे करणार आहे त्याचा.
खूप सारी गर्दी आहे समोर.
हा.
आजच माझ्या मावस भावाचा पण बड्डे होता, तर तिथेच लॉन्सला आहे ना बड्डे करायचा होता. ऋतूचा भाऊ गुड्डू पण आलेला होता आणि याचा बड्डे आहे, तर तो तिथे उभा आहे. केक आणलेला होता त्याच्या काही फ्रेंडने, तर म्हणून मग त्या बाजूला लॉन्सच्या ठिकाणी ना त्याचा बड्डे सेलिब्रेशनचा कार्यक्रम होतोय. तेजूने त्याला छान असं मस्त घड्याळ घेतलं होतं, गिफ्ट दिलं होतं. तर हे दोघे बहीण भाऊच आहे, भारती मावशीचे मुलं तेजस्विनी आणि पृथ्वी. आणि तेजूने छान असं मस्त घड्याळ घेतलेलं होतं भावासाठी, तर तो आता ओपन करतोय. त्याला कॉल पण येत होते कारण आज त्याचा बड्डे होता, तर बरेच जण त्याला विश करत होते. तर बोलता बोलता तो आता गिफ्ट खोलतोय आणि खूप सुंदर असं तिने त्याला आहे ना घड्याळ गिफ्ट दिलेलं होतं, त्यालाही आवडलं. तर आरूची मध्ये मध्ये लुडबुड चालू होती, आरू म्हणत होती मला पण घालायचं, तर तिची बडबड पण चालूच होती. तर चला आता बड्डे सेलिब्रेशनचा कार्यक्रम सुरू होईल, तर नक्कीच एन्जॉय घ्या. सर्वजण आता दादूसोबत आहे ना फोटो काढताय, ऋतू आणि ऋतूचे मिस्टर पण फोटोशूट करताय. बाजूला जेवणाचा कार्यक्रम चालू होता. मावशी, मोठी बहीण अर्चना सर्वजण जेवायला बसलेले आहे. आमच्याकडे हळदीच्या दिवशी पातवडे रस्सा करतात, पण इथे आज मस्त भजीची आमटी केलेली होती. अंशू पण जेवण करते आणि इकडे बड्डे सेलिब्रेशनला पण सुरुवात झालेली होती. तर गायत्री दादूचं औक्षण करते आणि गायत्रीच्या मम्मी पप्पांनी पण जावयांसाठी ना अंगठी घेतली होती सोन्याची, गिफ्ट म्हणून त्याला ते देत आहे, तर ते दाखवत होते. आणि भावाचं लग्न पण होतं गायत्रीचं, तर मग जावयांना काहीतरी गिफ्ट द्यायचं म्हणून त्यांनी अंगठी घेतली. तर अंगठीच्या आधी ना अलंकार म्हणून पूजा वगैरे करावी लागते ना, तर त्यांनी पूजा केली आणि त्यानंतर दादूचं पण औक्षण केलं. आज पण संपूर्ण फॅमिली काही तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसली नाही, कारण काही बाहेर गावी गेलेले होते, काकाही गेलेले होते, त्यामुळे ते दिसत नाही. सर्वांनी दादूला केक खाऊ घातला.
रात्रीचे अकरा वाजले. हळदीच्या कार्यक्रमावरून आल्यानंतर मग मी स्वयंपाक बनवला, जेवण झालं, कमेंटला रिप्लाय दिला आणि थोडासा व्हिडिओ पण एडिट केला. आता लाईट बंद केलेला आहे कारण झोपायची तयारी चालू आहे. रात्रीचे अकरा वाजून गेले आणि मी आता झोपते. उद्या सकाळी फ्रेशमध्ये तुमच्याशी बोलते. तर चला आता सर्वांना गुड नाईट, शुभरात्री.
डायरेक्ट दुसऱ्या दिवशीचा संध्याकाळचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करते. मी लग्नाला चालली होती तर थोडंसं आवरलं, पिंक रंगाची माझी ही साडी नेसली आणि आता लग्नाला जायचं आहे. तर मी दिवसभर काही शूट केलं नाही, ते का शूट केलं नाही तुम्हाला पुढे सांगेल मी, कारण दिवसभर खूप काही काम होतं, त्यामुळे डायरेक्ट संध्याकाळीच व्हिडिओला सुरुवात केली. आणि आम्ही सर्वच जण लग्नाला चाललो आहे, तर नर्मदा लॉन्सलाच लग्न होतं, जवळच असल्यामुळे मग पाच दहा मिनिटामध्येच आम्ही पोहोचलो. रस्त्याने थोडा थोडा पाऊस पण चालू झालेला होता आणि नवरदेव पण आलेला होता.
वधूवरांची एंट्री पण झाली होती गेटवर. थोडीशी पावसाची रिमझिम चालू होती, त्यामुळे लॉन्स आहे ना थोडासा रिकामा रिकामा दिसतोय, कारण सर्व पाहुणे ना बाजूच्या शेडमध्ये जाऊन उभे होते. जेवणाच्या ठिकाणी तिथे शेड केलेले आहे ना, तिथे मग निवारा होता, तिथे सर्वजण उभे राहिले. माझी सर्व फॅमिली पण आज आलेली आहे लग्नाला, तर तुम्हाला पुढे दाखवते कोण कोण आले. मामी, मावशी, मावशींच्या सर्व मुली, सर्वच जण आम्ही आलेलो आहे. फक्त आई आलेली नाही आहे, आई घरी होती. तर लग्नालाही सुरुवात झाली होती आणि मंगलाष्टका पण चालू झालेल्या होत्या. पाऊस थोडासा कमी झालेला होता नंतर.
लक्ष्मी नारायण चिंतन सुमुहूर्त सावधान. एक चित्त कृपया गोलात उचलायचं नाही, वर उचलून हात घालायचा नाही. मंडळींना दोन्ही कुटुंबाच्या वतीनं नम्र विनंती आहे, आपण भोजन केल्याशिवाय कुणी जाऊ नये ही ईश्वराची इच्छा दोन्ही कुटुंबाच्या वतीनं.
जया पण आलेली होती, तिच्या शेजारी मावशीची मुलगी बसलेली आहे, हिरव्या साडीवाली मावशी ना, तिच्या मुली दोन्ही त्या पण बसलेल्या होत्या. इकडे लता मावशी, लता मावशीची मुलगी तिच्या शेजारी बसलेली आहे. ऋतू आलेली होती, अर्चना आली आहे. सर्वजण आम्ही एकाच ठिकाणी बसलो, गप्पा मारत होतो. एकत्र आल्यानंतर खूप भारी वाटतं ना, सर्वांच्या गप्पा टप्पा होत असतात. आणि मग मी पण त्यांच्याजवळच येऊन बसली. पूजाला पण यायचं होतं, पण पाऊस सुरू झाला ना, मग मी तिला बोलली की पाऊस गेल्यानंतर ये, तर ती थोडीशी उशिरा आली. तिला पण घरी बोर झालं होतं, कारण सर्व फॅमिली इकडे आलेली होती. तर मग ती बोलली की मी पण येते, तेवढंच थोडंसं सर्वांशी बोलता येईल, गप्पा मारता येईल, फ्रेश वाटेल, म्हणून मग ती तिच्या मिस्टरांसोबत आली. नंतर घरी कोणी नव्हतं ना, मग एकटी बसायची, तर मग तिला असं वाटलं की सर्वांमध्ये इथे थोडा वेळ बसू. साडीच घालणार होती ती, पण नंतर तिने मग ड्रेसच वेअर केला. हा ड्रेस मी तिला बड्डेला घेतला होता, तर तिने पहिल्यांदा घातला, छान दिसत होता तिला. आणि गायत्री पण खूप मस्त दिसत होती, भारती मावशीची सून. तर तिचा लुक दाखवते तुम्हाला. आमच्याशी बोलायला आली होती, सर्वांशी बोलली ती आणि सर्वांना म्हणत होती की जेवण करून घ्या. तर तिने मस्त हा घागरा वेअर केलेला होता. आता पूजा आणि ऋतू त्यांना काही टेबलवरती जागा भेटत नव्हती, कारण खूप सारी गर्दी होती, म्हणून मग त्या बाजूला आहे ना प्लेट घेऊन आल्या आणि इथेच खुर्चीवरती जेवायला बसलेल्या आहे. मला काही जेवायचं नव्हतं, त्यामुळे मग मी नाही जेवायला गेली, बाकीचे सर्वजण जेवायला गेलेले होते. आणि ही बघा आपली अर्चना घरी पावभाजी केलेली होती, पण ती बोलली की मला थोडंसं खायचं आहे, म्हणून मग थोडंसं खाते ती. आणि बुंदी आणि मसाले भातच आणलेला आहे फक्त तिने. मोठ्या बहिणीला पण बुंदी खावीशी वाटली होती ना, म्हणून ती घेऊन आली तिच्यासाठी पण. आणि त्या पण मस्त गप्पा मारता मारता जेवत होत्या. आणि मी नाही जेवत लॉन्समध्ये, कारण मला एकदा दोनदा त्रास झाला ना, त्यामुळे मग मी घरी येऊनच जेवते. आणि तसंही मी रात्रीचं जेवण हलकं फुलकं किंवा कमीच करते, त्यामुळे मग म्हटलं चला आता घरी जाऊ, परत पाऊस आला तर फजिती होणार, कारण रात्रीचा थोडाफार पाऊस येतोच आमच्याकडे. तर चला आता मी घरी आली. घरी आल्यानंतर मस्त माझ्यासाठी ना ब्रेड ग्रिल सँडविच बनवलं. आणि आमच्या घराच्या पाठीमागे पण आहे ना लग्न आहे, तर हळदीचाच कार्यक्रम चालू आहे आणि डी जे लावलेला होता. आवाज खूप येत होता, त्यामुळे मी आवाज म्यूट केला आणि व्हॉइसओव्हर करते.
आणि मस्त माझं हे क्रिस्पी असं ब्रेड सँडविच तयार झालेलं होतं. तर म्हटलं चला तिकडे सोप्यावर बसूनच खाऊ. तर यामध्ये मी फक्त टोमॅटो, कांदा टाकलेला आहे आणि थोडंसं चीज किसून टाकलं, मेयोनीज टाकलं. पनीर काही नव्हतं त्यामुळे ते काही टाकलं नाही.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. मस्त सकाळ झालेली आहे, वातावरण पण खूप छान फ्रेश आहे, ऊन नाही आहे पण भारी वाटतंय. आणि मी पण माझं आवरलं आहे, म्हणजे आंघोळ वगैरे झालेली आहे. आणि तुम्हाला सर्वांना काल व्हिडिओ आला नाही तर खूप साऱ्या ताईंनी व्हिडिओची वाट बघितली असेल, मी पोस्ट पण टाकली नाही कारण काल आहे ना थोडंसं घरातलं साफसफाई करत होते, हॉलची साफसफाई, कारण सध्या लाडूच्या कामांमध्ये खूप बिझी होतो आम्ही. तर म्हटलं चला एक दिवस सुट्टी काढू आणि हॉल व्यवस्थित आवरून घेऊ. तर हे बघा, तुम्हाला माझा हॉल थोडासा मोकळा मोकळा वाटत असेल ना, जेण्याखालचा सर्व काही पसारा होता तो आम्ही दुसरीकडे शिफ्ट केला आहे, म्हणजे रूम घेतली आहे जवळपासच. तिथे काही साहित्य ठेवलं कारण खूप सारं साहित्य झालं होतं, शेंगाच्या गोण्या, गव्हाच्या गोण्या, खूप सारा जो काही घरातला पसारा होता तो आम्ही दुसरीकडे ठेवला. आणि आता जरा फ्रेश वाटतंय, मोकळं मोकळं वाटतंय, कारण ना मला आहे ना घरामध्ये अजिबात गर्दी चालत नाही. फक्त तो एक टेबल ठेवला आम्ही, तो खूप हेवी आहे, जड आहे, आणि त्यावरती डब्बे ठेवले जे रोज लागणार आहे म्हणून काही बॉक्स ठेवले. आणि ह्या ड्रममध्ये बाजरे आणि गहू आहे, ते थोडेफार गहू ठेवले, मला दळण करायचं आहे ना त्यामुळे. आणि राहुल दादा इथे बसलेला आहे. तर हे बघा सर्व काही थोडंफार आवरलं आहे. टी व्ही खाली पण बराच पसारा होता, तोही कमी केला. काल ना पूर्ण दिवसभर मी हॉलच आवरत होते आणि सर्व आवरले आता. चला आता हा जुलै महिना चालू आहे, पुढच्या महिन्यामध्ये गण गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. तर आम्हाला पण गणपती बाप्पांची ना नवीन मूर्ती बघायला जायचं आहे. तर बघू आता. बरेच जण बोलले की ताई अशाच प्रकारे घ्या बाप्पांची मूर्ती. तर आम्ही ना मागच्या वर्षी पण आहे ना सेम अशीच घेतलेली होती आणि तशीच सेम आम्ही मूर्ती शोधत होतो.
चला आता पुढच्या महिन्यामध्ये श्रावण सुरू होतोय आणि गणपती बाप्पांचं आगमन होईल. गौरी गणपतीमध्ये आपण सर्व काही घराची साफसफाई, क्लिनिंग करत असतो. याही वर्षी आपण ते सर्व काही करणार आणि मोठ्या उत्साहाने गणपती बाप्पांची नवीन स्थापना करणार आहोत. आता हे बाप्पा तर आपले सर्वांनाच खूप आवडतात. तर आम्ही मागच्या वर्षी पण आहे ना सेम अशाच प्रकारे गणपती बाप्पांची मूर्ती घरामध्ये स्थापन केली होती. ज्या जुन्या ताई आहे त्यांना माहितीच असेल. तर दुसऱ्या वर्षाची गणपती बाप्पांची मूर्ती आमची सेम अशीच होती, थोडासा चेंज होता, नॉर्मल थोडाफार असतोच. तर आम्ही खूप ठिकाणी ना मोबाईलमध्ये फोटो टाकवायचो की अशाच प्रकारे आम्हाला बाप्पा पाहिजे. तेव्हा कुठे हे बाप्पा आम्हाला सापडले एक ठिकाणी, म्हणजे भेटले. तर मग तिथून आम्ही या बाप्पांना घेतलं. आणि ह्या वर्षी बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आहे की ताई तुम्ही अशाच प्रकारे बाप्पांना आणा, म्हणजे जसे हे बाप्पा आहे ना त्याच प्रकारे आणा, कारण ह्या बाप्पांनी आपल्याला खूप भरभरून दिलेलं आहे आणि सर्वांच्या इच्छाही पूर्ण केल्या आहेत. तर आमचंही तेच मत चालू आहे की अशाच प्रकारे आपल्याला बाप्पा आणायचे. तर मला खूप आवडतात हे गणपती बाप्पा, कारण त्यांचा चेहरा पण असा हसतमुख आहे आणि डोळे असे बोलके, जणू ते आपल्याकडे बघताच आहे असं वाटतं. तर खरंच म्हटलं गणपती बाप्पांचं आता पुढच्या महिन्यामध्येच आगमन होणार, पण आपण एक महिन्या आधीच सर्व काही तयारी करत असतो. आणि आमच्या सिन्नरला आहे ना खूप लवकर बाप्पांना आणत नाही, कारण एक महिना आधीच मूर्ती बुक करून ठेवावी लागते. तर इथे काही लवकर मूर्ती येत नाही किंवा मिळत नाही. मग आम्हाला आहे ना आता मुंबईला वगैरे बघावं लागेल, कारण पूजाचे मिस्टर ते तिकडूनच आणत असतात त्यांच्या घरी गणपती बाप्पा. तर म्हटलं तिकडूनच मागवू आपण, तर जमलं तर आम्ही जाऊ किंवा मग राहुल जाईल त्यांच्यासोबत आणि मस्त गणपती बाप्पांची मूर्ती आम्ही नवीन घेऊ, तेव्हा तुम्हाला दाखवूच आम्ही. आणि आता मागच्या वर्षीचे हे बाप्पा यांचं आपल्याला विसर्जन करावं लागेल, तेव्हा कुठे नवीन मूर्तीची स्थापना होईल. तर खरंच या बाप्पांना विसर्जन करायचं म्हटलं तरी म्हणजे खूप असं मनामध्ये कसं तरी होतं, कारण या बाप्पांनी इतकं भरभरून दे दिलंय ना आम्हाला की कल्पनाच नाही करू शकत. कारण पहिल्या वर्षी आम्ही ना दगडूशेठ गणपती बाप्पांना स्थापन केलं होतं, त्यावेळेस त्यांनी पण आम्हाला भरभरून दिलं होतं. आणि दुसऱ्या वर्षी पण अशाच प्रकारची मूर्ती आम्ही ठेवलेली होती. इथे मंदिर नव्हतं तेव्हा, टेबलवरच ठेवलेला होता तो तो बाप्पा. आणि त्यांचं विसर्जन झाल्यानंतर ह्या बाप्पांची स्थापना झाली, म्हणजे तिसरं वर्ष चालू आहे. तर बऱ्याच वेळेस मला कमेंट्स येतात की ताई तुम्ही बाप्पांना वर्षभर घरात का ठेवतात, तर माझी इच्छा होती बाप्पांना घरात ठेवायचं, म्हणून मी असंच ठेवलं, नवस वगैरे असं काही नव्हतं माझं. पण बाप्पांना घरात ठेवल्यामुळे ना माझ्या घरातलं वातावरण खरंच खूप फ्रेश आणि एकदम म्हणजे पॉझिटिव्हिटी वाढते घरामध्ये, म्हणजे अशा प्रकारे झालेलं होतं. खूप फ्रेश आणि प्रसन्न वाटतं घरामध्ये बाप्पांना ठेवल्यापासून. आणि सर्व घरातले आपली कामं एकदम व्यवस्थित छान होतात, काही कामांमध्ये अडचण येत नाही, आपल्या इच्छा सर्व काही पूर्ण करतात बाप्पा. तर आपण पण त्या प्रकारे वागलं पाहिजे घरामध्ये. तर सर्व गोष्टी सगळ्या अशा जुळून आल्या. आणि आता ह्या वर्षी कोणते गणपती बाप्पा आपल्या देवघरात येणार तर त्याची एक उत्सुकता लागलेली आहे, कारण बाप्पा बाप्पाच असतात. हे बाप्पा काय आणि नवीन बाप्पा काय, बाप्पा एकच आहे. बाप्पाची फक्त रूप अनेक आहे, पण बाप्पा एकच असतात. तर ह्या वर्षी पण आम्ही खूप मोठ्या उत्साहामध्ये बाप्पांना घरी आणू आणि तुम्हाला सर्व काही व्हिडिओ शेअर करू. तर चला ह्या बाप्पांना खूप म्हणजे आम्ही मिस करू, कारण तसं तर आम्ही ह्याच प्रकारची मूर्ती आणण्याचा प्रयत्न करू, जणू काही आपले बाप्पा घरातच आहे तेच आहे अशा प्रकारेच आम्ही मूर्ती दाखवत. आम्हाला फोटो दाखवूनच कस्टमाइज करून घ्यावी लागेल, कारण सेम टू सेम हेच बाप्पा आम्हाला बनवून घ्यायचे, तर आधीच त्याची ऑर्डर द्यावी लागेल ना, त्यामुळे मग आमची तयारी चालू आहे. आणि बऱ्याच ताईंना पण असं वाटतं की हेच बाप्पा तुम्ही ठेवा, पण आपल्याला हेच बाप्पा ठेवता येणार नाही, कारण यांचं विसर्जन करावंच लागेल, तेव्हा कुठे आपण नवीन गणपती बाप्पांची स्थापना करू. तर चला आता म्हटलंय बाप्पांविषयी थोडंसं बोलू की आम्ही अशाच प्रकारे बाप्पांची मूर्ती घरामध्ये आणण्याचा प्रयत्न नक्कीच करू आणि बाप्पांची इच्छा असेल तर हे सर्व काही नक्कीच होईल, घडेल. मागच्या वर्षी आमच्या मनात हेच होतं की हीच बाप्पांची मूर्ती आपल्याला पाहिजे, तर आम्हाला तेच बाप्पा मिळाले, फक्त थोडासा डिफरंट होता, एकदम नॉर्मल, बाकी काही नाही. म्हणजे सेम टू सेम होतं, फक्त पोटाचा आकार त्या बाप्पांचा थोडा लहान होता, या बाप्पांची बैठक थोडीशी अशी मोठी होती, एवढाच फक्त फरक आहे. बाकी हीच बैठक, सर्व काही हेच, धोत्राचा कलर हाच रेड, सर्व काही हेच. तर चला आता आजचा व्हिडिओ इथे संपवते. आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओ लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.